नमस्कार, मी पळसगाव, तालुका नायगाव, जिल्हा nanded येथून बोलतो. मी बळवंत शिंदे, शेतकरी पुत्र बोलतो. प्रशासनाने या पूर परिस्थिती स्थितीकडे पाहावं आणि तात्काळ पंचनामे करण्यासाठी आदेश द्यावे. कधी शेतकऱ्याच्या माथी ओला दुष्काळ तर कधी प्रशासनाचं भाव नका मालाला, याच्यामध्ये शेतकरी पिचल्या जात आहे. कारण आज धोधो पावसानं शेतकऱ्याची नदीकाठची अक्षरशः तीन तीन हेक्टर जमीन म्हणजे दोनशे दोनशे तीनशे तीनशे मीटर पर्यंत अक्षरशः नदीचं पाणी घुसलेलं आहे. त्यामुळं पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे, पीक तर राहिलेलंच नाही. शासनाला विनंती आहे की तात्काळ हेक्टरी एक लक्ष रुपये सुद्धा यांना कमी पडतात, त्याच्या पुढे काय देता येतील तेवढे रुपये तात्काळ मंजूर करावे, अन्यथा शेतकरी आता जगू शकत नाही. कारण या ओल्या दुष्काळामध्ये पूर्णतः शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे, आर्थिक गणित बिज- बिघडलेलं आहे. अ, टाकलेला पैसा तर निघणं सोडून टाका, पण जमीनच पूर्ण खरडून गेलेली आहे या पावसामध्ये. आणखी पाच ते दहा वर्ष ही जमीन पेरण्याजोगे राहणार नाही, पडीक जमीन म्हणून राहील. तर शेतकऱ्यांना तात्काळ मदतीचा हात देऊन प्रशासनाने मदत करावी, अन्यथा शेतकरी जगू शकत नाही. त्याचे तात्काळ प- पिकाचे तर पंचनामे करा, पण जमीन किती खरडून गेली, किती जमिनीचा पोत खराब झाला याचेही पंचनामे जिल्हाधिकारी महोदयांनी प्रशासनाने करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो. आणि तात्काळ या पळसगाववासियांना मदत द्यावी, मदतीचा हात द्यावा अशी विनंती करतो. हम्म.